हे असे थांबले आहेत. <laughs> काय रात्रभर पार केला.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
हजूर हजूर. आय, वा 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 वा. नमस्कार मंडळी. कोणी जातं जॉब करायला तर कोणी जातं शिकायला, पण आम्ही मात्र जाणार आहोत फिरायला. कुठे? अहो कुठे म्हणजे काय, मुंबईला. अहो mumbai म्हणजे mumbai. आणि हा एक्सपिरियन्स मात्र आमचा फर्स्ट टाइमच होता. अहो आमचा मित्र सोहन मुंबईला राहतो, जॉब करतो, तो बोलवतोय आम्हाला, अरे या मुंबईला, या मुंबईला, mumbai कशी असते ती दाखवतो आम्ही. पण आपलं कोकण सोडून जायचं मनच होत नाही कुठे. पण आम्ही मात्र ठरवलं काही करून आता मुंबईला जायचं म्हणजे जायचंच. आणि आम्ही निघालो मुंबईला जाण्यासाठी. आठ वाजताची ट्रेन होती. रात्रीची ट्रेन म्हटल्यावर सर्वजण स्लीपर काढतात, पण आम्ही मात्र जनरल काढलं. जनरल कसं स्वस्त पण पडतं आणि मजा पण येते. पण मित्रांनो बघायला गेले ना तर कोकण टू mumbai सर्वजण जनरलनेच प्रवास करतात, कारण तो जनरलचा प्रवास सुद्धा खूप छान वाटतो. काय स्लीपरने झोपून जाण्याचं काय मजा आहे. त्यामुळे आम्ही काढलंय जनरल. पण रात्रीची वेळ असल्यामुळे आम्हाला काय मजा करता आली नाही, कारण ते आमच्या साईडच्या बाजूचे जे लोक होती ती सुद्धा झोपली आणि आम्ही सुद्धा झोपलो. पण ट्रेनने मात्र रात्रीचं अंतर कापत कापत आम्हाला mumbai येथे दादर स्टेशनला नेऊन सोडलं. हा.
हे बघा, हे असे थांबले आहेत. काय रात्रभर पार केला जयेश? जयेश, रात्रभर काय पार केला का?
आज झोपलेला बहिणाला आम्ही जागे होतो.
कसे नाही आता
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका.
ते परळ आणि परत
काढा काढा झाली आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पहिले एकदा पोहोचलो दादर स्टेशन येथे. आम्ही बस वगैरे चौकशी केली. असे मुंबईमध्ये गाड्या असतात मित्रांनो, असे कंडक्टरनी असतात. आपण आता कुठे जाणार आहोत?
भुईवाडा.
भुईवाडा. बघूया किती दाखवते.
एक point four kilometre वीस मिनिटं वीस मिनिट.
One point four kilometre. काय करूया, जेवलो पण नाही रात्री, <laughs> आलं पण नाही. आम्ही रात्री सुद्धा जेवलो नाही. या मुंबईच्या येण्यासाठी घाई गडबडीत आम्ही डबा सुद्धा घेतला नाही. तुम्हाला माहिती आहे आमचे प्लॅन कोणते असतात, अचानक आणि भयानकच असतात ना, त्यामुळे राहिलं ते पण, डबा पण राहिला आणि ट्रेन मध्ये फेरीवाले सुद्धा आले नाहीत. मग राहिलो उपाशी, पोटाला चिमटा काढत झोपलो. कसं करतोय? नंबर काय?
हे नंबर काय? दोनशे अठरा दोनशे सतरा
नंबर काय? दोनशे अठरा, दोनशे सतरा आणि
तीन नंबर आहे.
तीन नंबर आहे.
विचार
चल बस बघा कशी दिसते. पण बस आम्हाला काही भेटली नाही, कारण ते नंबर वगैरे असतात ना, नाही भेटले हो, काय करणार. आता ऑप्शन राहिला कुठचा, चालायचा.
नेमका फेमस कर देवबाग शर्ट घालतो देवबाग दोन
देवबागवाले, देवबागची शर्ट वाले, हे बघा देवबागचा राजा. ॲम्ब्युलन्स गेली, ॲम्ब्युलन्स गेली. आणि जयेश म्हणाला की आता चालत जावं लागणार. आम्ही आता बोललो काय करणार, एवढं चालत जावं लागणार.
जा. नाही बाबा नको, ते चालणं मात्र नको. पण जयेश थोडासा तोंडात तोंडात असं बोलून गेला, मला शॉर्टकट माहिती आहे. पण आता तो कुठच्या साली येऊन गेला होता आम्हाला काय माहिती ना. त्याला आता शॉर्टकट माहिती आहे. ते मराठीत म्हण म्हणतात ना, अडलं हरी आणि गाढवाचे पाय धरी, असं झालं आमचं. त्या क्षणी तर आता चालावंसं नाहीच वाटत होतं. बस तर काय पत्ताच नव्हता, बस तर आम्हाला काय मिळतच नव्हती. त्यानंतर आता काय करणार, जयेश मधला आम्हाला माहिती आहे, शॉर्टकट माहिती आहे, चल आम्ही घेऊन जातो. आम्ही चालतोय चालतोय चालतोय, पण संकेतने मात्र गुगल मॅप ओपन केला होता. गुगल मॅप त्यांनी ओपन केला होता. चालतोय चालतोय, जयेश म्हणतोय आता येणार, बघा काय म्हणतो, आता येणार आता येणार आता येणार करून करून एकदा पोचलो गल्लीत त्या.
हे त्या वाटेन जायचं आता. नाही रे. होय. हे
जवळ आलो आहे आम्ही, किती शंभर मीटर ना, तेव्हा याला माहित झालं जयेशला की इकडेच रूम आहे असं.
आपल्या आपल्या
आणि आता त्याला वाटायला लागलं हे कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, असं तो सांगतोय, हे कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, इथे मंदिर आहे, इथे साई मंदिर आहे, इथे कुठचं आहे, ही गली आहे. आम्हाला खरोखर असं वाटलं मामाला जर कॉल केला असता ना तर आम्ही रूमवर अगोदर पोचलो असतो.
मामाचं
हा, आपल्या मामाचं घर आहे, इकडे रूम माहित नाही, काय बोलावं. आता सांगतो इकडे मंदिर आहे म्हणून.
शंभर मीटर
हे बघा मंदिर, हे मंदिर आहे आणि इकडून जवळ आहे
देवी आहे.
हे साई दरबार. पाय पडून घ्या, मस्त काढले ना ड्रॉइंग.
हम्म.
त्यानंतर काय झाला रूम मध्ये प्रवेश आमचा. रूम मध्ये कोणी प्रवेश केला, आमचं स्वागत कोणी केलं, लिसाने केलं. डॉगीने आमचं जयेशचं स्वागत केलंय डॉगीने.
चुप कर बे कुत्ते.
मागे शांत करायची निंजा टेक्निक.
काय? हो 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 विधवा भावान सोबत.
हो काय नाही काय नाही, त्याला शांत करायची टेक्निक बघा. डोळ्यात डोळे घालतोय, आपण घालतोय, आयला बघतोय आयला बघतोय, काय चाललंय काय दोघांचं.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? तालाब में पानी आ गया।
हे बघा, टी व्ही बघताय तिकडे. जयेशच्या आजीच्या घरी आलो आपण आणि इकडे आलो होतो सकाळी. काय कसं वाटलं?
मस्त वाटतंय, एकदम छान.
मस्त वाटलं ना जयेश? आणि ही आपली आजी आहे. जेवण वगैरे झालं, आता कलिंगण कापून देते. बाहेर खूप गरमी आहे, पण एसी असल्यामुळे इथे काय एवढं वाटत नाही. बाहेर तुम्हाला दाखवतो. हे बघ लिसा, हे लिसा, हे बघा. हजूर हजूर. आय, वा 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 वा. आता इकडे आहे. हे बघा, ही गल्ली आहे पूर्ण. आम्ही वर इकडे राहतो, वर तिकडे तिकडे खूप उकडतं. इकडे एसी असल्यामुळे काय वाटत नाही. हे बघा, हे बघा, याचं काय वेगळंच चालू आहे, लिसाचं काय वेगळंच चालू आहे. आता इथे येणार आहे सोहन, पाहूया नंतर, बघूया सोहन वगैरे कधी येणार तो. बघा ताव मारा ताव. पहिली आप काय झालं आता मी मोबाईल शोधते. <laughs> मीठ मित्रांनो गरमी आहे म्हणून मी शर्ट नाही. आस्वाद.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
हम्म, जेवण पण भारी होतं. मित्रांनो आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आता कलिंगण खाल्यानंतर आम्ही आता काय करणार आहोत? तर मित्रांनो mumbai आहे, मजा मस्ती तर आम्ही करणारच. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठेही गेलो तरी आमची मजा मस्ती असतेच. आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही तो कधीच सोडणार नाही. आणि आम्ही मजा मस्ती खूप केलेली आहे, ती तुम्हाला बघायला भेटेल पार्ट टू मध्ये. आणि खूप मजा मस्ती केली आहे आम्ही. आम्ही कुठे कुठे फिरायला गेलो आहे, मॉल वगैरे सगळं सगळं तुम्हाला बघायला भेटेल सगळं. आणि तुम्हाला एक बोनस टिप सुद्धा देतो. बोनस आहे एक आमच्याजवळ. बोनस म्हणजे काय, तुम्हाला मी सांगणार आहे की कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला शर्ट वगैरे कपडे वगैरे कुठे घेता येईल.
दादर हे जुनं झालं, त्यापेक्षा अपडेट म्हणून तुम्हाला अजून सांगणार आहे. ओके, आणि हा, या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पार्ट टू येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती असलं पाहिजे की आपलं देवबाग रॉकस्टार हे युट्यूब चॅनल आहे. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.